बऱ्याचदा घरामध्ये कोणतीही भाजी नसते किंवा डाळ खाण्याची इच्छा नसते. प्रत्येक गृहिणीला पडलेला हा मोठा एक प्रश्न असतो. तर त्यासाठी इथे मी तुमच्यासाठी डुबुक वड्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर भाजीसाठी लागणारा मसाला हा मी भाजून घेतलेला आहे. यामध्ये एक कांदा आहे, खोबरं आहे, धने पावडर, मीठ, लवंग, मिरे, लसूण आणि जिरं हे सर्व मी भाजून घेतलेलं आहे. तर आता हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे.
मसाल्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर आता डुबुक वडे करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि मीठ टाकणार आहे. नंतर थोडंसं पाणी टाकून याचा घट्टसर पेस्ट करून घेणार आहे. तर या पद्धतीने अशी आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देणार आहोत. तर इथे बघा मसालासुद्धा तयार झालेला आहे आणि आपलं बॅटरसुद्धा तयार आहे. आता एका कढाईमध्ये 2 पळी तेल टाकणार आहे. यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो छान आपल्याला नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटो छान नरम झाला की यामध्ये आपण वाटलेला मसाला टाकणार आहोत. तर मसाला टाकूनही छान आपण परतून घेणार आहोत. तर छान तेल सुटेपर्यंत मसाला हा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण कांदा लसूण मसाला टाकणार आहोत, लाल तिखट टाकणार आहोत आणि परत एकदा छान मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर मसाल्याचे थोडे पाणी टाकून मसाला हा शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता छान मसाल्याला असं तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये मी गरम मसाला टाकलेला आहे. आता यामध्ये राहिलेलं पाणीसुद्धा टाकून द्यायचं आहे. तर तुम्हाला भाजी किती पातळ हवी असेल त्यानुसार तुम्ही हे पाणी टाकू शकता. तर आता भाजीला छान उकळी येऊ द्यायची आहे.
तर तुम्ही बघा किती छान अशी ही तर्री आलेली आहे आणि भाजीला कलरसुद्धा छान आलेला आहे. तर भाजी छान अशी उकळू द्यायची आहे. जर ही भाजी उकळत असेल तरच यामध्ये आपल्याला डुबुक वडे सोडायचे आहे. तर आता हाताने आपण हे बेसन घेऊन यामध्ये असे वडे तोडणार आहोत. पाण्याला पूर्णपणे उकळी आल्यावरच आपल्याला हे वडे सोडायचे आहे, तरच आपले वडे छान घट्ट होतात, नाही तर पूर्ण बेसन तयार होईल. तर या पद्धतीने आपल्याला हे वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी आता हे सर्व वडे तोडून घेत आहे. तर आता या वाटीमध्ये पाणी टाकून हे बेसनाचं घोळ या भाजीमध्ये टाकून द्यायचं आहे. यामुळे आपली भाजी घट्टही होते आणि भाजीला चवही छान येते. तर हे बेसनाचं पाणी टाकल्यानंतर आपली भाजी थोडी घट्ट होते. जर तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही यामध्ये अजूनसुद्धा पाणी टाकू शकता. तर भाजीला आता छान उकळी येऊ द्यायची आहे. हे आपले डुबुक वडे छान शिजवून घ्यायचे आहे. तर मस्त अशी ही झणझणीत भाजी तयार होते. तर इथे बघणार आहोत आपले डुबुक वडे शिजले आहे की नाही. तर मस्तपैकी असे कोरडे झालेले आहेत. तर इथे आपली ही भाजी तयार झालेली आहे. अगदी कमी साहित्यामध्ये अशी झणझणीत आपली ही डुबुक वड्याची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.